बारीक बारीक पाऊस येतो या, म्हणलं आपलं पालच देऊन ठेवावं.
फिल्डर ना मी फिल्डर
अरे पाऊस आला, पाऊस आहे, पळा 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 पळा, अरे पळा पळा पळा, अरे आत घ्या आत घ्या आत घ्या. काय रे सागर? अरे आता आण, आता आण ते बाळा, ते आता आण. कसा काय पाऊस रे
पाऊस आला काय अर्चना?
आला ना, लय आला आता पाऊस.
लेत वाजायला लागला पाऊस. भारी वावरामध्ये चरा होतो, लवकर येऊन द्याय पावतिऱ्यात. आता भिजावाच लागणार आहे. यो पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस आहे. आता बाणाची पण बिराडावर दहीन झाली असेल. आता पोरं येतं बिराडावर, पोरं आता बाणायला जरा मदत करू लागतील. लय जोरात आला ना पाऊस,
लय जोरात आलाय.
लवकर मेंढर नाही येऊन दिली तुम्ही. चराय चांगलं होतं. किसन तर गेला पळून तिकडे बेड्या का अंगाव का नाही आणलं काय?
अंगा आता म्हणलं नाही यायचं आज पाऊस.
हा ना, मी पण त्या हिशोबाने चालू. तो पाऊस अचानक येतो या.
दादा? चांगलाच पाऊस येतोय नाही बाई, दोन दिवस झालं.
आता ते काय झालं, निसर्गाने जोर मारलेला, निसर्गाने
हा या की इकडे इकडे आत या की वाईट. अरे अरे वर नको करू,
निसर्गाने जोर मारले, निसर्गाने जोर मारले
निसर्गाने जोर मारलाय का?
आणि काळाने उठवला जोर.
काळाने उठावला वय.
हम्म, काळ आला झपायला आपल्याला.
आई त्यात पाणी
काय
चल पाणी.
जरा चूल पेटून त्या ठेवला होता,
मा- मामी बोलली होती,
पाऊसच आला.
नाना सॉरी बोलली होती पंचवीस वर्षापूर्वी.
त्या काढला या, पकडा घे रे बाबा, पकड घे. आ
नाना सॉरी पंचवीस वर्ष बोलले, पंचवीस तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी सांगितलं उन्हाळी पावसाळी पाऊस.
हा पाणी आलं. उन्हाळे पाऊस आहे, पाऊस ना. मी म्हणले होते पोरांना की तुम्ही यात तोडू नका. चांगले दोन दिवस झाला हजेरी लावली नाही मामा.
मग काय, भरपूर पाऊस.
मामा टायमिंग आला सहा वाजता, मामाची सुट्टी झाली सहा वाजेपर्यंत आला बिराडा. पाऊस लय आला आता.
ते बकऱ्यांची काय दैन्य अवस्था.
बकऱ्यांचे काय गोड्यांचे काय काय तरा.
हा सात जूनला पाऊस पडत, तो आता पडतो पाऊस बरं.
सात जूनला पडायचा ना पहिला.
आता पडत सुरू झाला.
दुधाचं बघून चुलीवर ठेवलंय जाळी जर म्हणून, तर ते बी आता पाणी चुलीत शिरल्या येणारच आहे.
बकरी बकरी जायची घाटावर तर तुम्ही घाटावर जायची.
मग काय ए पाणी आतील बाळा भिजू नका र. कालच्या वाणी भिजू नका, रोज भिजले आजारी पडत व्हा इकडं. दीपा कोंबड्या बी निवाऱ्याला आल्या नाही पळत. कालच्या पासून आज माझी असं झाला पाऊस. हा
हा, पाऊस नाही आता.
कालचं वारं होत लय, आज पाऊस जास्त आणि वारं कमी. हा
आज पाऊस जास्त आहे, वारं काहीच नाही आज.
पण आपल्याला हे परवडतं या पाऊस जास्त परवडत पण वारं परवडाना.
आमचा शेतकरी सुखी, तुमचा शेतकरी दुखी. बकरी, शेल्या, मेंढ्या, घोड, कोंबड्या. आमचा शेतकरी घर बांधला ना घरात राहतो सुखी. आमची पोरं सुखी राहणारच नाही.
हा
आमची पोरं अशी राहणार नाही गपनात.
हा
त्या जमीन थांबायचे पण आमची पोरं. आता हो जून चौदा विराट पाठी तुमच्या
आमची पोरं बी नाही का थांबायची.
आमची पोरं टाकू.
झाडाखाली
कसं काय वाटतंय औषध?
औषध बरं वाटतंय, आज तेवढा थोडासा आधार झाला.
होय अर्चना, पाऊस आज बराच वेळा आला,
मग काय आधार नाही. आला ना सारखाच येतो या.
सारखा येतोय या, तासा तासाला येतोय.
वय
हा, दसरा वादवा बादवाच आहे, बादव्या महिन्यात चालेल करा.
दसऱ्या बाद वेगळाच झाला. तरी शेतकऱ्या शेतामध्ये
अरे तरी पण गळतंय पण
इकडं आवसा किंवा बेडा म्हणतात, जो मोठा असेल त्याला बेडा म्हणायचं, गोराडोरांचा, आणि छोटासा बांधला तर त्याला आवसा म्हणायचं.
अवसा ना हे बेडा जाणार बाबा तर वस्तू
आ
कसा चावसा कसा चावसा.
घेत नाही ते बरे.
वरनं गवात टाकले, पाल पण टाकले.
पाणी वर
वायला जोरातच पाऊस आला दादा.
बरं झालं मी येऊन बसले.
खासदार यो यो आत आत यो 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 यो
आयला पाणी पळायला लागला का?
रानात गळा आवसा बी गळायला लागला.
यो. आता बाणायची कशी काय दैन झाली काय माहिती.
हा
लय उतरला खाली पनवेल ग.
लय उतारला, लय उतारला.
हा ये खासदार आत ये यो यो खासदार यो.
यो वाग्या यो
यो वाग्या.
वाघ्या रे वाघ्या कुठे?
हा भिजून गेला
बेडा नसता भेटला तर.
हे ते खाला खालची एक वेळ आहे ना,
असं.
हा
प्रत्येक वावराला बेड आहे इकडं. आता इथं एक आहे तर ते खाला कुठे खालती एक आहे
वाज पुढे गेला तर पुढे बी होता आता.
आता ना
पुढं ते आधी.
जोरातच पाऊस आलाय.
आता आपण बसतोय आणि वाऱ्याला थोडंफार अंगावर घेतोय, पण मेंढराने काय करायचं? मेंढराची जी लोकर आहे हेच त्यांचं काम आहे. खरं तर त्यांना निसर्गाने देणगी दिली आणि ते त्यांच्यावर अंगाचं संरक्षण करते.
पडला यंदा एकलं महिनाभर लवकर पडला. आज बिड्या शेळ्याला गावात होईल एक महिनाभर लवकर.
दरवर्षी पार जून महिन्यामध्ये पाऊस पडतो.
जून महिन्यामध्ये पडतो पडतो काय पडतो त्या चिंतावर लागते. आता नाही यंदा नाही चिंता पडायची.
यंदा म्हणजे इथनंच मी त्या गावात खातच जातीला,
यंदा गावात खातच जाणार आता.
चारा खात मी अगदी गावाकडं निघतीला, कारण काही एक टायमाला लवकर आगोट मावारती.
यंदा वाय चांगली मावारली आणि यंदा वाय लवकर वाय बरं वाटते पाऊस पडतोय ती.
लय गाव वाड्या का तर लयच पडतोय रे.
पुढे दे, पुढे दे, पुढे दे.
हा
कालच्या पासून आज जास्तच पाऊस झाला.
नाही रागवतो सकाळी बोलला तिकडे गेलो का नाही गेलो म्हणून तर चाललो.
मी पाल देऊन चूल पेट दळण केलं आणि चूल पेटावली.
त्यांची लाईफ चेंज झाली.
मामा आलं तेवढ्या तर चहा ठेव मला म्हणलं बानू. चहा चुलीवर ठेवला ना पाऊसच बादा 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 बादा. कोंबड्या बी इथं आल्या तर निवाऱ्याला काय बाकीचे असत्या तिकडं. दादा चाललं होतं रस्त्याने, पाऊस सपा सपा आला ते आलं पळत इकडं.
कालपर्यंत
मग
आंबे लई पडतोय त्याचा रागवताचा आंब कलमाचा जाम पडतात नुसतं कलम तुझं तो म्हणा म्हणजे गेलता ना भरपूर आंब पडतात.
लय आंब पडतात ना. हा वाव.
पाऊस पडला ती बरं वाटलं असेल ना.
लय भारी पाऊस पडतोय, लय भारी वाटते.
हा चरा वेळ नाही का आता?
आता आता जर घराने एक काठी टाकली, आता जर काठी टाकणार का तर चारा होणार आता विदेशी आता जराला कमी नाही.
आता ना इथं जरा थोडा निवारा भेटला, नाही तर आता आम्ही भिजून चिंब झालो असतो. तरी आता जाताने वाहनांना लय अगदी पेंटवायला लागणार.
हम्म येडवा लागणार, पाय मुरगाळणार आधीच पाय
<laughs> आता एक एक वाहन आमची पाच पाच किलोची होईल.
पाच पाच किलो होती का किती किलो
आज म्हणजे चांगली जोरातच पावसाने सुरुवात केली. उन्हाळ्यामध्ये वर्षी पाऊस पडला.
लवकर पडला आणि लवकर बरं झालं.
आता आम्हाला इथं मस्त बाकी एक बेडा भेटलाय.
आईला आता कोण फिरला पलवीर कोण माघारी, पलवीन कोण फिरला माघारी,
हा आता जायचं म्हणलं तर लयच आता लय लांब जायचं आम्हाला, दोन किलोमीटर लांब जायचं.
चिखला चिखला जायची. पण आता काय करू आपण असं वरला कोण निघू,
आता आमच्या गाड्या लोडवरच चालतील वाटतं.
कांबोटी कोण निघू,
हा काय ना काम होतं खाली लागून जाऊन लेबरांना.
कांबोटी कोण खरा कोण लय कोण खरा कोण कुणा कोण मग वाटणी काढावं लागतो मधल्या वाटेने.
आता पोरांचं कसं काय झालं सर घरी?
पोराचं काय चव चालली असेल.
<laughs> सागर तर काल पप्पूळ अगदी पाणी वर साचलं की हे करायचा, उडवायचा वर, की लगेच त्या साईडला जाऊन परत ते पाणी वर उडवायचा.
हम्म मग काय
पाण्या ठिकाण आज माझं जास्त झाला का
जात म्हणजे लई चाला लई चाल.
बकऱ्यांचं लय हाल दादा, काय उभी राहतात रात्रभर पाऊस आल्यावर.
मग काय रे, पाऊस राहतो बकरी झालं जास्त.
मग आता पाणी साचलं वावरात.
तुमचे पण हालत, तुमचे पण हालत.
<laughs> पण आमचा हाल पण आम्ही कसा तरी जीव दडावतोय पालात का ना, पण ते मेंढराने कोकऱ्याने काय करायचं, करडाने.
हा जीवनाला येऊ ते जन्माला येऊन कोकर काय बकऱ्यांचे हाल दैन सांगितलं.
हा
एवढं कष्ट करणार नाही, कष्ट धनगर लोक कष्ट जास्त करतात सर. आम्ही सांगतो ना, आम्ही बघतो ना प्रत्यक्ष काय ते बघ योजना फक्त एवढंच.
मग काय
पण आम्ही तुम्ही आम्हाला भारी आहात एवढं नक्की. हा नक्की म्हणजे नक्की.
कोंबडे
आम्ही एवढी कमाईला भारी नाही.
काय याचं भारी आलंय आपला आता जो धंदा आहे तो केरा करायला लागतो, नाही तर भारी कशाच आल्या.
फक्त
कष्ट
अहो गुंठा विकला का मोटरसायकल, कोण काय गाडी आणतोय, कोण घर बांधतोय, कोण काय काय करतोय.
इकडं का भांड्याची काय तारा झाली पावसाने.
नाही तर तुम्ही कमाईला भारी, कष्टाला भारी.
सरपण वाय ठेवलं झाकून. पाऊस भरपूरच पडून उघडला, पाणी साचलं असं कडनी डवत झालाय. कुठं चालला? चिखलात नका खेळू, चिखलात नका येड मारू. आता स्वयंपाकाचं बघायचंय, वाघराचं बघायचंय अजून.
दिवस आता मावाळला, पाऊस पण उघडलाय. तर आता निघालोय आम्ही मेंढरा घेऊन बेराडावर. मेंढरा पण आता ओली चिंब झाली ते. आली का मागली? किसन पार माग राहिला वाटतं. कसा काय पाऊस होता
पाऊस मग मायंदाळा आला. पावसाने चांगला कालच्यापासून जे आला पण निहारा आला. काल नुसतं वारण का वारण नाही, दहीन केली उलटी.
आज ना?
आज निहारा आला निहार, पण जास्त पडला, डबल टिबल झाला.
आज म्हणजे आम्हाला पण येताना अगदी लय प्यांडवायला लागलं पायाला.
जा पाड्याला जा.
बियांडवाल माझी बा- पुरी हवस झाली न.
हा
पुरी हवस झाली बाबा, लय हवस.
<laughs>
आणि ते तुला काय उघाड्या लगेच उघाडा पण हा का भिजलो माघारी माग नाही आता.
तर बाणाचा मस्त बाकी चुलीवर चिया चाललाय आता.
आई
आता चिया प्यायचं आणि मग आपल्या कामाला सुरुवात करायची. वाघर द्यायची, शेरड बांधायची, दूध काढायचं.
चूल पेटवली होती आणि मामा तेवढ्यात आलं होतं, तर मामा म्हणलं हा हो इथं बॅटरी, मी बघती बघती वाटत
मीर राहते का? मीर राहते का? पाटे ठेवली.
मग इथनं सगळं पाणीच गेलं असेल हा?
तिकडं बघ. अवा चुलीतच पाणी ते चिया कडत होता, त्याच्यात पाणी टपा टपा टपा, आणि आखी चूल
चाचा चिका पे पे चिका ले
आ
इजली होती. परत बळ बळ पेटवली, पाणी
चिका बांध
कसल्या
आखा चुलीत साचलं होतं.
चिका आणि पिकअप
लालू मामा आले ते, ते गेले त्याचा दळण आणायला.
आज लावलं बाहेर.
ते येतील आता दळण घेऊन. ते आता इकडं कामाला असल्यामुळं आमच्या बिराडावर येतात. मग अर्चना कसं काय येताना पायाला किटन लागलं होतं?
पायाला काय सांगायचंय काय काय किटन पाय.
हा काय माझ्या पण वाना एक अशा झालं तेव्हा.
मी तर त्या तिकडे टाकून दिली आहे, मी तर त्या तिकडे टाकून दिली आहे.
हा
चालायची जनावरांनी
ते वाना आमच्या चार चार पाच पाच किलोच्या झालते आता. त्यांना चिकून लागलाय ती ती ओढून ओढून जाता आम्हाला भूक लागली.
बरोबर म्हणजे चालायलाच भूक लागली.
बाणाय काय मस्त बाकी बनव की काहीतरी
काय आता बनवायचं? आता बनवायचं आता भात केलाय, अजून भाकरी पीठ लावलंय मामांना आणायला दळण दळण केलं. मी जायचे होते टाकायचं, मामा आलं. मामांना मामा म्हणलं मीच जातो बानू गाडीवर टाकायला, तर लाईटच नव्हती. मग दळून ठेवायला सांगितलं, लाईट आल्या मग काय माहित आता दळले का नाही. भात केलाय आता कालवण म्हणलं ते कोबू कांदा नाही तर मग गवार बनवावा.
आई मी पेंट शर्ट आलो का मला आईने दिलंय. कोणतं? बिझी.
मस्त बाकी चहा झालाय पेशा तुझा.
एकच नंबर.
आम्ही तिकडे मेंढरातलं काम करत होतो तोपर्यंत बाणाने इकडे मस्त बाकी
कोबी कांदा बनवला.
कोबी कांदा बनवलाय.
आता जरा ते उतरून थोडीशी गवारीची शेंग आहे ती बनवायची.
लयच भूक लागली का?
आज भूक म्हणजे काय बोलायचं, ढेकळा मग चालून चालून गायला आलो ना चिखलातनं चिखलातनं ढेकळं तोडी ढेकळं तोडीत पावसाने भिजलं व आखा भिजून गेलेलो व्हायला, तरी ते खोमा ते बेडा गावला चालून बरं झालं, नाही तर मग तर पारच वाट लागली असती.
ढेकळात ना का चिखलात नाही? ढेकळाचा चिखल झाला आज.
ढेकळाचा चिखल झाला यात आणि ते काय लगेच उघडतंय का तरी ते जिर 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 बारीक बारीक चालत होतं, दर तर जिर रेमझिम चालू झालं ते भिजलो परत.
रेमझिम चालू झाली नंतर.
आता जरा गवार परतून घेते. कोबू कांदा बनवलाय मसाला घालून, आणि ही नुसती मिठात आपले हळद मीठ टाकून परतणार आहे. कवळीच गवार आहे. पोरांनी मामांनी मोडली गवार. जरा एक कोथमीर चिरून घेतली ती टाकते आणि त्यात. हे अशी कवळी गवार हळदी मिठात बनवली तर लय मस्त लागते. नुसती हळद मीठ टाकून परातल्यावर. हिला आता धुवून घेतली, अशी टाकून चांगली परतून घेते.
गवार म्हणजे कधीच आधी शिजवून घ्यायची नाही. शिजवून घेतल्या होत्या गवारीची चव जाते. काय काय तर लय मोठाली मोडली. आता चांगली मिक्स करून घेतली. झाकण ठेवती बाय त्याच्यावर, तिला पाणी सुटले. हळद मीठ टाकली की लगेच पाणी सुटत. भात खारं पोरावं, थोडा थोडा खाताना झाला. आता चँग झाली.
आज नाही एवढं देण झाली.
दही आता व्हायचंच का, पण वारं नव्हतं बघ. पाऊस लय झाला की किती मिरच्या भरल्या त्या, लय परवडा झाली की आमची.
लालू कधी आलं?
मामा पार आलं उशा पावसाचा मामाचा एक टाइम.
आज ना
गवार आता तयार झाली, खाली उतरून घेते. आणि भाकरी बनवायच्यात अजून. पोरं बिर हे असली गवार बनवल्यावर लय मस्त खात्यात, कारण तिखट हे कालवण असल्यानंतर खात नाही तर काय पोरं. काय पोरांना लय तिखट लागतं, दादूला लय लागतं तिखट, पण मीनासारखी दीपासारखी सागर खात्यात मग.
लालूने जाऊन आता गिरणीतनं हे पीठ आणलं.
गरम गरमच आहे मग काय.
गरम आहे ना. लालूची पण आम्हाला मदत आहे आता चांगली.
लय मदत आहे मामांची, काय सांगायचं. आणि मी निघली होती, मला म्हणलं मी येतो गाडीवर टाकून पटक्याने, तो कवा चालत जायची.
माणिक अण्णा पण दिवाळीला आल्याच्या नंतर लय लय काम करू लागतात.
लय मदत.
ट्रॅक्टरवर बिराड नेत्यात, वाघर देत्यात.
हा हा दळण मळण म्हणलं तरी त्यांच्या सारखं असतं, ते जास्त वर म्हणलं तरी चालन दळणाचं काम.
<laughs> माणिक अण्णा आता गावाकडे आहे तिकडं,
मामा बी हे करते आता, आलं की वाघराचं काम फिट मामांच्या.
बाणायला चांगली मदत आहे. पाहुणं तसं लय मदत करतात नाही का बाणाय.
मग काय. आणि आपल्याला म्हणजे मेंढरावाल्यांना पाहुणा येऊ नाही तर कुठला लय लांबचा आला तरी पण आपण ते काम करणार म्हणजे करणारच काम.
इथून वाडा जायच्या टायमाला ताते आलत.
हो मामा.
<laughs> आम ते वाडा घेऊन आम्ही तिकडं रसानी परिसरात गेलो होतो.
ते पण माव चुलतं आणि हे पण माव चुलतंय, दोन्ही माव चुलतंय.
रसानी
पाहिलं?
जाय ना भाकर तयार.
हा झाले तर काय रे बा.
किसनला पण लय भूक लागली आहे, कारण आज चिखल ओढून चिखल ओढून गाडी जरा गरम झाली आणि जास्त,
हा
त्यामुळं मग गाडीला जरा आज डिझेल जास्तच लागलं वाटतं.
जास्त लागल नाही ते आहे तेवढं नियमाचं चालणार, पण ते काय होतंय
<laughs> होय.
दादू उठला वय ग?
नाही बरं, पावसा पाण्याचा माणूस दोन घास जास्तच जेवतोय कारण
दीपा
जा- जास्त जेवतो मी.
नाही का?
भाकर नाही जास्त खात, भात खातो वाढतो,
झोपला वय?
हा ना.
भात वाडा खातो, भाकर नाही.
मी ना
भाकर आपली नियमाची
वाढ मीनाला की इथं आली मीनाला वाढ.
मी ना झोपली होती बरं, उठली वाटतं आता.
एकच भाकर. हम्म.
ए उठ जेवाय.
मयूर झोपला गडी.
दीपाची ताटली दे रे बाळा.
तर अर्चनाचं चाललंय आता मस्त बाकी वाढायचं. बाणाच्या इकडे गरमागरम बाजरीच्या भाकरी चालली आहे.
चालत मिनट्याला उठायला. बस भाई, तू बस बस.
कशी काय भाजी झाली?
मस्त.
मस्त ना? त्या पण मस्त झाली.
हा मस्त झाले.